आजची जी रेसिपी आहे ना, आठवड्यातून दोनदा तर मला करावी लागतेच. खायचा अजिबात कटाळ नाही. आणि विशेष म्हणजे ना तुम्हाला सांगते, ताट अगदी चाटून पुसून खाल्लं जातं. तर हळदी कुंकू रेसिपी, <laughs> हळदी रेसिपी हळदी कुंकू रेसिपी का म्हणते, कारण की लाल तिखट चक चकुल्या आणि पिवळ्या चकुल्या, म्हणून मी हळदी कुंकू रेसिपी असं बोललं. तर इथं हळदी कुंकू रेसिपी करण्यासाठी थोडीशी एक वाटी तूर डाळ, अर्धी वाटी मूग डाळ. मूग डाळ घालायचं कारण म्हणजे घटसर होते म्हणून मूग डाळ तीन शिट्ट्या देऊन घ्यायच्या. कणिक मळायची घट्ट अशी, चकुल्याला कणिक जरा घट्ट मळावी लागते. भरपूर असा लसूण वापरायचा, खोबरं घालायचं, लसणाचा जरा जास्त वापर करायचा चकुल्या करताना. आणि काय होतं, जेव्हा आपण चकुल्या खातो ना, अगदी ताट पुसून बोटं चाटून चाटून ना हे खातो बरं, आणि खायचं कंटाळा, आणि जितकं खायला तेवढं ना पोटच भरत नाही हे चकुल्या, एवढ्या छान टेस्ट लागतात बरं का या. तर आता चालले आहे आलं लसूण आणि खोबरं बारीक करून घेतलं आहे, टोप ठेवला आहे, भगुन ठेवलं आहे, त्यामध्ये तेल घालायचं भरपूर, त्यामध्ये जिरं मोहरी घालायची आणि जे आपण लसूण आणि जे खोबरं बारीक होत केलं होतं ना ते सुद्धा घालायचं, कढीपत्ता भरपूर घालायचा आणि भडका उडवून देण्यासाठी ह्यामध्ये घातले आपलं घरगुती कांदा लसूण घाटी मसाला, कांदा लसूण मसाला काय म्हणायचं म्हणा, घरामध्ये जी चटणी असेल ती अवेलेबल ती घालायची, पाणी गरम घालायचं, डाळ घालून त्यामध्ये हे झालं आहे आपलं लाल तिखटाचं, म्हणजे आपलं कुंकू तयार झालं आहे आपल्या मेनूतलं. म्हणजे लाल तिखटाच्या चकुल्या आहेत ना त्या तशीच प्रोसेस आपली ह्याची आहे. सपक चक चकुल्या असतात ना पिवळ्या, त्याच्या आपल्या मुलांसाठी किंवा म्हातार माणसं त्यांच्यासाठी खाण्यासाठी क जिरं मोहरी घातलं आहे, तेलामध्ये कढीपत्ता घातला आहे, खोबरं लसूण घातलं आहे, छान हळद घालायची आणि जी डाळ होती ना त्यामध्ये घालून उकळी मारून द्यायची. आता उकळी मारण्यासाठी दोन्हीवर सुद्धा ठेवला आहे, पण दिसतंय कसं बघा, हळदी कुंकू आणि त्यामध्ये घातलं आहे चव येण्यासाठी मीठ. अशी छान अशी रेसिपी होते ना, तर लहानांपासून मोठ्यांपर्यंत कंटाळा नाही येणारी आणि सर्वांना आवडणारी चकुल्याची ही रेसिपी अगदी खूप सोपी करायला आणि टेस्टीसुद्धा आहे. आपल्या जुन्या काळापासून ही रेसिपी आहे बरं का. मी बघते तेव्हापासून माझी आई ही करते, माझी आजीसुद्धा करत होते आणि टेस्टला छान लागत होती. ह्यामध्ये लसूण आणि खोबरं व्यवस्थित घातलं की ह्यानं छान टेस्ट येते. डाळीच्या आमटीपेक्षा जराशी वेगळ्या पद्धतीनं पातळ करावे लागते, कारण की ह्यामध्ये आपण जे आहे ते चपाती लाटून आडवे तिडवे इथं कट मारून घ्यायचे आणि असे घालून घ्यायचे ह्यामध्ये. आणि जास्त वेळ लागत नाही शिजण्यासाठी, थोड्याच वेळामध्ये लागतं. पहिल्यांदा मी वरणामध्ये घातलं आहे, दहा मिनिटामध्ये ह्या चकुल्या तयार होतात. हे कणिक शिजायला किती वेळ लागते हो, तर हे कणिक मळताना थोडंसं मीठ घातलं होतं आणि घटसर कणिक मळाय, चकुल्या तयार करण्यासाठी कणिक आहे ना घटसर मळायला लागते. आपण चपाती करतो ना रेग्युलर, त्याच्यापेक्षा थोडंसं घट्ट मळून घ्यायची, म्हणजे हे ना शिजते पण व्यवस्थित. आणि पातळ केलं तर काय होतं, ह्या ह्याच्यामध्ये विरघळले जाते आणि घटसरपणा येतो आणि छान लागत नाही. नंतर हर हिरवी गार कोथिंबीर पेरून द्यायची आपल्या लाल तिखटामध्ये आणि पिवळ्या ह्याच्यामध्ये. तर हे झालं आपलं लाल तिखट, त्यामध्ये सुद्धा घातले हे कोथिंबीर. अगदी साधी सिंपल रेसिपी आणि विशेष म्हणजे चवीला जबरदस्त असणारा कुठला आपला मराठमोळा पदार्थ असेल तर हे चकुल्या, ह्याला वरणफळ म्हणलं जातं. झणझणीत हा चकुल्या तयार झाल्या आहेत. घट्ट पातळ तुमच्या आवडीनुसार करू शकता. आणि हे बघा, आपल्या लहान मुलांसाठी पिवळ्या केल्या आहेत. ह्या सुद्धा दोन्ही सुद्धा छान लागतात. वरून तूप सोडायचं ह्या चकुल्या आणि बरोबर बारीक कट केलेला कांदा घ्यायचा आणि मस्त वरपून द्यायचं. हे घटसर आपल्या पिवळ्या चकुल्या जास्त शिजवायला लागत नाही, कमी वेळामध्ये छान अशी रेसिपी तयार होते. कट आला आहे याला आणि खाऊन फक्त म्हणायचं भारीच की ओ.